नमस्कार. सायबर सुरक्षेबद्दल आपण नेहमी बोलतो, पण हल्ले नेहमी मोठे हॅक्स नसतात, नाही का?
अगदी.
कधीकधी धोका आपल्या रोजच्या वापरातल्या तंत्रज्ञानाच्या डिझाईनमध्येच असतो.
बरोबर.
आज आपण अशाच काही ताज्या घटना आणि सुरक्षा धोक्यांवर सविस्तर बोलणार आहोत, म्हणजे ज्या दाखवतात की अगदी साध्या गोष्टी कशाप्रकारे मोठी समस्या बनू शकतात.
अगदी बरोबर. अनेकदा काय होतं, सिस्टम्स जशा बनवल्या जातात तशाच त्या काम करतात, पण त्याच सोयीस्कर डिझाईनमध्ये नकळतपणे धोके तयार होतात.
हम्म.
याला आपण बाय डिझाईन असुरक्षितता म्हणू शकतो.
आज आपण याच काही उदाहरणांवर लक्ष देऊया.
ठीक आहे, सुरुवात करूया एका मोठ्या बातमीने. F B I, Palo Alto Networks यांसारख्या संस्थांनी स्कॅटर्ड स्पायडर गटाबद्दल इशारा दिलाय.
हो, स्कॅटर्ड स्पायडर.
हां.
हा गट म्हणे एअरलाइन्सना लक्ष्य करतोय, पण थेट हॅकिंगऐवजी ते सोशल इंजिनिअरिंग वापरत आहेत.
हो, म्हणजे माणसांना फसवून माहिती काढणे.
बरोबर. पण मला सांगा, मल्टीफॅक्टर ऑथेंटिकेशन म्हणजे एम एफ ए असताना सुद्धा हे हल्ले कसे यशस्वी होत आहेत? म्हणजे लॉग इन करताना दुसरी पडताळणी असतेच की?
चांगला प्रश्न आहे. इथेच तो बाय डिझाईन मुद्दा येतोय. बघ, हल्लेखोर एम एफ एला थेट तोडत नाहीत.
अच्छा.
तर ते काय करतात, एम एफ ए रिसेट प्रक्रिया किंवा पासवर्ड बदलण्याची जी प्रोसेस असते ना, त्यातल्या कमकुवतपणाचा फायदा घेतात.
अरे देवा.
अनेकदा कंपन्या कर्मचाऱ्यांच्या सोयीसाठी ह्या प्रक्रिया थोड्या सोप्या ठेवतात.
हम्म.
मग हल्लेखोर हेल्पडेस्कला फोन करून किंवा इतर मार्गांनी स्वतःला कर्मचारी भासून खात्यात प्रवेश मिळवतात.
हम्म.
त्यामुळे केवळ एम एफ ए पुरेसं नाहीये. ओळख पडताळणीची प्रक्रिया, म्हणजे ती व्हेरिफिकेशन प्रोसेस, खूप कडक असणं गरजेचं आहे.
म्हणजे तंत्रज्ञानासोबत मानवी प्रक्रियेतही सुरक्षितता हवीच.
अगदी.
असाच दुसरा प्रकार म्हणजे अ, काय म्हणतात त्याला?
Authentic antics.
हो, ऑथेंटिक अँटिक्स.
हा मालवेअर म्हणे मायक्रोसॉफ्ट आउटलुकच्या आतच चालतो आणि बनावट लॉग इन विंडो दाखवून पासवर्ड चोरतो. बरोबर.
आणि सगळ्यात धक्कादायक म्हणजे चोरलेली माहिती पीडित व्यक्तीच्याच ईमेलमधनं पाठवली जाते, पण सेंट फोल्डरमध्ये दिसत नाही. हे कसं शक्य आहे?
हो, हे खूप धोकादायक आहे, कारण ते वापरकर्त्याच्या नेहमीच्या सॉफ्टवेअरमध्ये लपून बसतं. हा मालवेअर पासवर्ड आणि ते O O A T H token चोरतो.
O O A T H tokens?
हो, म्हणजे असे डिजिटल कीज जे तुमच्या वतीने इतर ॲप्सना तुमच्या खात्यात मर्यादित प्रवेश देतात. समजा गुगल कॅलेंडरला जीमेलशी जोडायचं असेल तर.
अच्छा अच्छा, कळलं.
हे चोरलेले टोकन्स आणि पासवर्ड वापरून हल्लेखोर ईमेल पाठवतात, पण ते आउटलुकच्या नेहमीच्या पद्धतीने नाही पाठवत. ते थेट ईमेल सर्व्हरशी संपर्क साधून पाठवतात.
ओ.
त्यामुळे सेंट फोल्डरमध्ये त्याची नोंदच राहत नाही. हे सुद्धा एका अर्थाने सॉफ्टवेअरच्या डिझाईनचा गैरवापरच आहे.
खरंय. आता सिस्टम आणि सॉफ्टवेअरमधील थेट त्रुटींबद्दल बोलूया. सिट्रिक्स नेटेस्केलरमध्ये एक गंभीर त्रुटी सापडली आहे, C V twenty twenty five dash six four five three.
हो, नेटस्केलरमधली.
जिचा C V S S score nine point two आहे. याचा नेमका अर्थ काय? म्हणजे धोका किती मोठा आहे?
C V S म्हणजे कॉमन वल्नरेबिलिटी स्कोरिंग सिस्टम. धोका किती गंभीर आहे हे मोजण्याचा एक मानक मार्ग आहे.
हम्म.
आता नाईन पॉईंट टू स्कोअर दहापैकी म्हणजे हा खूपच गंभीर धोका आहे. याचा अर्थ हल्लेखोर तुलनेने सहजपणे आणि कोणतेही विशेष अधिकार नसताना तुमच्या नेटवर्कमध्ये थेट प्रवेश मिळवू शकतो.
बापरे.
आणि अनेक मोठ्या कंपन्या नेटस्केलर वापरतात, त्यामुळे याचा परिणाम खूप व्यापक असू शकतो.
मोठ्या सिस्टमप्रमाणेच आपल्या घरात किंवा छोट्या ऑफिसमध्ये वापरले जाणारे राऊटर, कॅमेरे यांसारखी उपकरणंही धोक्यात आहेत, नाही का?
अगदी.
चीन संबंधित गटाने अशा एक हजारहून अधिक उपकरणांचं लॅबडॉग्स नावाचं नेटवर्क बनवलंय म्हणे हेरगिरीसाठी.
हो, लॅबडॉग्स बॉटनेट.
ही उपकरणं इतकी असुरक्षित का असतात?
याचं मुख्य कारण म्हणजे ही उपकरणं वापरण्यास सोपी असावीत म्हणून बनवली जातात. म्हणजे सुरक्षेपेक्षा सोयीला जास्त महत्त्व दिलं जातं.
हम्म.
बरोबर आहे. हजारो उपकरणं एकत्र करून ते एक बॉटनेट तयार करतात, ज्याचा वापर मग हेरगिरी किंवा इतर मोठ्या सायबर हल्ल्यांसाठी होऊ शकतो. अमेरिका, जपान, दक्षिण कोरियामध्ये याचा जास्त प्रभाव दिसतोय सध्या.
आणि याच प्रकारचा धोका प्रिंटर आणि स्कॅनरमध्येही आहे असं ऐकलं. तब्बल सातशे बेचाळीस मॉडेल्समध्ये म्हणे आठ त्रुटी आढळल्या आहेत.
हो, ही पण एक मोठी गोष्ट आहे.
यातली सर्वात गंभीर त्रुटी सी व्ही ई दोन हजार चोवीस एक्कावन्न सत्त्याण्णव, तिचा C V S S score तर नाईन पॉईंट एट आहे.
अगदी, नाईन पॉईंट एट म्हणजे अत्यंत गंभीर.
यामुळे हल्लेखोर डिव्हाइसचा सिरियल नंबर वापरून डिफॉल्ट ॲडमिन पासवर्ड तयार करू शकतो म्हणे. म्हणजे पुन्हा एकदा बाय डिझाईनचा प्रश्न आला.
अगदी. डिफॉल्ट पासवर्ड ठेवणं हे उत्पादकांसाठी सोयीचं असतं, पण सुरक्षेच्या दृष्टीने ही खूप मोठी चूक आहे.
बरोबर.
नऊ पॉईंट आठ C V S S score म्हणजे हल्लेखोर सहजपणे डिव्हाइसचा पूर्ण ताबा घेऊ शकतो. ब्रदर, फुजीफिल्म, रिको, टोशिबासारख्या मोठ्या कंपन्यांच्या मॉडेल्समध्ये या त्रुटी आहेत.
म्हणजे साधी दुर्लक्षित वाटणारी उपकरणं पण किती मोठा धोका बनू शकतात.
नक्कीच.
खरंच अनपेक्षित ठिकाणाहून धोका येऊ शकतो. आता हे स्मार्ट अटॅक नावाचं तंत्रज्ञान तर म्हणे स्मार्टवॉच वापरून एअर गॅप सिस्टीममधूनही डेटा चोरू शकतं.
हो, एअर गॅप म्हणजे ज्या सिस्टम्स इंटरनेटपासून पूर्णपणे तोडलेले असतात.
हो, हे कसं शक्य आहे?
हे थोडं सायफाय वाटेल, पण शक्य आहे. अर्थात यासाठी दोन्हीकडे, म्हणजे त्या एअर गॅप कॉम्प्युटरवर आणि स्मार्टवॉचवर मॅलवेअर इन्स्टॉल असणं आवश्यक आहे.
अच्छा.
कॉम्प्युटरमधला मॅलवेअर काय करतो? डेटाला अल्ट्रासॉनिक ध्वनिलहरींमध्ये रूपांतरित करतो, म्हणजे अठरा ते बावीस किलो हर्ट्सच्या रेंजमध्ये, ज्या आपल्याला ऐकू येत नाहीत, आणि स्पीकरमधून त्या प्रसारित करतो.
हं.
स्मार्टवॉचमधला मॅलवेअर मायक्रोफोनद्वारे या लहरी ऐकून डेटा परत मिळवतो.
अरे देवा.
हे दाखवतं की ज्यांना आपण पूर्णपणे सुरक्षित समजतो त्या एअरगॅप सिस्टम्समध्येही धोका पोचवण्याचे मार्ग हल्लेखोर शोधून काढत आहेत.
हं.
इतके सगळे धोके असताना आपण स्वतः काय करू शकतो? या आठवड्याची टिप विंडोज हार्डनिंगबद्दल आहे. विंडोजच्या डिफॉल्ट सेटिंग्ज पुरेशा का नाहीत?
बघ, विंडोजच्या डिफॉल्ट सेटिंग्ज ह्या वापरकर्त्याच्या सोयीसाठी बनवलेल्या असतात. त्यामुळे अनेकदा जुने असुरक्षित प्रोटोकॉल्स, जसं एस एम बी वन, किंवा अनावश्यक सेवा चालू असतात, ज्या हल्लेखोरांना घुसण्यासाठी एक प्रकारे मार्ग देतात.
हम्म.
विंडोज हार्डनिंग म्हणजेच याच अनावश्यक गोष्टी बंद करणे आणि सुरक्षा सेटिंग्ज अधिक मजबूत करणे.
त्यासाठी काही टूल्स आहेत का?
हो, आहेत ना. हार्डनिंग किटी किंवा मायक्रोसॉफ्टचे सिक्युरिटी कंप्लायन्स टूलकिट सारखी साधनं आहेत.
हं.
ती सिस्टम स्कॅन करून काय बदल करावे हे सुचवतात.
आणि सामान्य वापरकर्त्यांसाठी काही सोपे उपाय?
हो, नक्कीच. कन्फिगर डिफेंडर नावाचे एक ॲप आहे. ते मायक्रोसॉफ्ट डिफेंडरच्या, म्हणजे विंडोज डिफेंडरच्या काही प्रगत पण लपलेल्या सेटिंग्ज सोप्या पद्धतीने चालू करायला मदत करतं.
अच्छा.
तर O N O Shutup ten plus plus सारख्या ॲप्स विंडोजमधील अनावश्यक डेटा ट्रॅकिंग आणि ब्लोटवेअर कमी करायला मदत करतात.
म्हणजे छोटे बदलही महत्वाचे ठरू शकतात.
अगदी. छोटे बदलही सुरक्षेत मोठा फरक घडवू शकतात. महत्त्वाचं आहे की आपल्या सिस्टमच्या सेटिंग्जबद्दल आपण जागरूक असलं पाहिजे.
तर आज आपण पाहिलं की सायबर धोके किती विविध मार्गांनी येतात, माणसांना फसवण्यापासून ते सॉफ्टवेअरच्या डिझाईनमधील त्रुटींपर्यंत.
आणि अगदी स्मार्ट वॉचमधून डेटा चोरीपर्यंत.
हो.
महत्त्वाचं हे आहे की आपण सतत सावध राहायला हवं. आपल्याकडे उपलब्ध असलेल्या साधनांचा आणि ज्ञानाचा वापर करायला हवा.
बरोबर.
प्रत्येक धोका टाळता येणार नाही हे खरंय, पण धोके कसे आणि कुठून येऊ शकतात हे समजून घेणं हीच संरक्षणाची पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे.
आजच्या चर्चेतून एक विचार नक्की करायला हवा. आपल्या सोयीसाठी बनवलेली ही सगळी कनेक्टेड उपकरणं, मग ते राउटर असो, प्रिंटर असो किंवा स्मार्टवॉच, आपल्यावर सुरक्षेची किती मोठी जबाबदारी टाकतात. त्यांच्या सोयीच्या पलीकडे जाऊन त्यांच्यातील छुपे धोके ओळखणं आणि त्यावर विचार करणं आजच्या जगात खरंच खूप महत्वाचं आहे.